दुधामध्ये जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची भेसळ करण्यात आली. Amravati मध्ये नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. दूध भेसळीचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय. Amravati च्या MIDC परिसरातली ही धक्कादायक घटना आहे. दुधामध्ये जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची भेसळ करण्यात आली. Amravati मध्ये नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं समोर आले. दरम्यान दूध भेसळीचा हा धक्कादायक व्हिडिओ आता व्हायरल होतोय. Amravati च्या MIDC परिसरातला हा धक्कादायक व्हिडिओ आहे. दुधाच्या जनावरांच्या पिण्याची पाण्याची भेसळ करण्यात आली. Amravati मध्ये नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. दूध भेसळीचा हा धक्कादायक व्हिडिओ आता व्हायरल झालाय. एकीकडे Amravati मध्येच कॉफीमध्ये प्लास्टिकचे तुकडे आढळले होते, तर तिकडे दुधामध्ये जनावरांच्या पिण्याची पाण्याची भेसळ करण्यात आली. Amravati मध्ये हा सगळा प्रकार घडलाय. दरम्यान दूध भेसळीचा धक्कादायक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याकडून. अनिरुद्ध, खरं तर कॉफीमध्ये प्लास्टिकचे तुकडे आढळल्याची घटना घडली होती आणि त्यानंतर आता दूध भेसळीचा सुद्धा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. नेमकं काय घडलं?
नक्कीच आता जर पाहिलं तर एका घटनेमध्ये Amravati मध्ये जर पाहिलं तर एका भल्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये चक्क कोल्ड कॉफीमध्ये प्लास्टिकचे तुकडे जे आहे ते आढळलेले आहे आणि हॉटेल चालक जे आहे ते एक प्रकारे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करत आहे. तर दुसरीकडे दूध विक्रेते जे आहे ते चक्क गुरांच्या पिण्याच्या पानवठ्यामधलं पाणी दुधात मिक्स करून Amravati मध्ये जे आहे ते दूध विकत आहे आणि त्यामुळं या संपूर्ण प्रकाराकडे अन्न व औषध प्रशासनाचं दुर्लक्ष आहे का किंवा आता अशा लोकांवर नेमकी काय कारवाई अन्न व औषध प्रशासन करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण दोन्ही जे प्रकार आहे ते फार गंभीर आहे आणि नागरिकांच्या थेट आरोग्याशी निगडीत हे प्रकार आहे आणि त्यामुळं या संपूर्ण प्रकाराची गंभीर चौकशी होणं गरजेचं आहे. कारण लहान बालकं असतील किंवा इतर लोक असतील हे या दुधाचं सेवन करत असतात आणि मोठ्या प्रमाणात या दुधातून जे आहे ते आता लोकांच्या आरोग्याशी खेळ सध्या सुरू आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकारची गंभीर चौकशी करण्याची मागणी जी आहे ते अमरावतीकर सध्या करतायत.
नक्कीच अनिरुद्ध, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर या प्रकरणावर आता नेमकी काय चौकशी होते आणि कशा पद्धतीने कारवाई होते हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. तर दुधामध्ये जनावरांच्या पिण्याचं पाणी मिक्स करण्यात आलेलं आहे. दूध भेसळीचा हा धक्कादायक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. Amravati च्या MIDC परिसरातला हा सगळा प्रकार आहे. दुधामध्ये जनावरांच्या पाणवठ्यामधलं पाणी मिसळलं जातंय. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. दरम्यान या सगळ्या प्रकरणी आता चौकशी काय केली जाते आणि कशा पद्धतीने कारवाई होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
Zee 24 Taas.